पण नदी तर पूर्ण सुकले ना.
तरी पण बघा त्याला
बापरे, तरी एवढे मासे असतील.
या मंदिरामध्ये यायला जमत नाही, तर आज थोडा आपल्याकडे वेळ आहे, म्हणजे उजेड आहे.
मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन.
टँक काढून टाकलेत, काय माहित चला टँक कमी केलेत. तर आता त्याला विचारू आपण का टँक कमी.
घाट संपलाय, आता भीती गेलंय.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं आमच्या Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे म्हणजे आपला उसाडाचा दिवस आणि कामाचा दिवस. तर आपण चाललो आहे आज पुन्हा सफाळ्याला, विशाल दाकडे चाललो आहे. गप्पी वगैरे आणायचे आणि त्याच्याकडे एंजल वगैरे आहेत. तर बघूया आता आपण. आणि 6 वाजले तर पटापट जायला गेलं नाही तर अंधार होईल, मग व्हिडिओ काढायला आपल्याला प्रॉब्लेम होईल. तर आपण जाऊया आता पटापट, नॉनस्टॉप जाऊ डायरेक्ट सफाळ्याला विशाल दाकडे. तर भेटूया आणि व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि बघा हिरोईन कशी लागतात का मासे? न काय लागते कोंबडी पण का?
ही आहे मासवांची नदी, म्हणजेच सूर्या नदी. खूप आहेत ना. एक दिवस इथे येऊ आपण. हा बघ किती भारी चाललंय, मस्त मस्त
बाबा इकडे बघ, बघ बाजूला
मस्त. पूर्ण सुकलंय ना.
तरी पण बघा त्याला फुसफुस काढला बघायला.
बापरे, तरी एवढे मासे असतील. बापरे.
मित्रांनो आता आपण मनावरून निघून 15-20 मिनिटं झालेत आणि अर्धा रस्ता पार केलाय, अजून अर्धा रस्ता बाकी आहे. आणि मस्त वातावरण आहे, एकदम थंडगार, जंगलाच्या चाललोय म्हणून मस्त वाटतंय.
आणि बाजूला नदी पण आहे.
आणि बाजूला लेफ्ट साईड नदी पण आहे आमच्या, तर एकदम म्हणजे रस्त्यावर खूप मस्त आहे, त्यामुळे मजा आहे.
इथून आता घाट चालू होईल. हा डायरेक्ट हायवे वर ना रोड.
म्हणजे नाही काय काय
हो, मंदिर आहे मस्त.
जायचं का मग? चल बरं जाऊ मला दादा. हे कोणतं मंदिर आहे?
साईबाबा. मस्त.
तर मित्रांनो आपण इकडे नेहमी येतो म्हणजे या सफाळा रोडला, पण इकडे या मंदिरामध्ये यायला जमत नाही. तर आज थोडा आपल्याकडे वेळ आहे, म्हणजे उजेड आहे, तर आपण जाऊन बघूया मंदिरामध्ये आता. साईबाबाचं मंदिर आहे, जंगल आणि जंगलाच्या मध्ये हे मंदिर. मित्रांनो तुम्ही बघितलं असालच, आम्ही निघतो काय कामासाठी आणि कामं करता करता सगळं फिरणं, सगळं एन्जॉयमेंट वगैरे सगळं आमच्या कामासोबतच सगळे असते.
आमचं फिरणं पण होतं.
म्हणून आम्ही दुसरीकडे कुठे फिरायला जात नाही, अशाच कामामध्येच सगळं फिरून घेतो आम्ही.
आपण साईबाबाच्या मंदिरामध्ये जाऊन आलो, मस्त दर्शन झालं आमचं. आता साईबाबाच्या दर्शनाला जाऊन आलं म्हणजे आता मला साईबाबाचं गाणं आठवतंय. <laughs> मेरे घर के जय हो, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, जब खिड़की खोलो तो तेरे दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के जय हो, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. असे भीतीदायक रस्ते किंवा भीतीदायक जागा तिथे माझ्या तोंडात आपोआप देवाचीच गाणी येतात.
बात तो सही है। <laughs>
<laughs> असं तुम्हाला होतं का? चला घाट संपलाय, आता भीती गेले, आता डायरेक्ट विशाल दादाकडे भेटू आपण. मग भरलेला
मित्रांनो, आपण विशालदाकडे पोहोचलोय. त्यांनी सगळे टँक काढून टाकलेत. काय माहित कशाला टँक कमी केलेत. तर आता त्याला विचारू आपण का टँक कमी केलेत काय. मित्रांनो, इथे सगळे टँक त्यांनी रिकामे केलेत. इथे आहे टँक केलेले आहेत. इकडे आहेत टेंजेरीन आहेत वाटतं इकडे. वा, इकडे आहेत. इथे पण गप्पी आहेत थोडेसे. वा, इकडे क्वालिटी गप्पी इथे एकदम भरलेले आहेत मित्रांनो, जबरदस्त. हे डंबोयर, मिक्स डंबोयर वाटत आहेत. इकडे टक्सेडो गप्पी आहेत. इथे काय दिसत नाही नीट कोणते गप्पे आहेत. इथे रेड टेल आहेत वाटतं. याच्यामध्ये काय आहे? हो, मॉली आहेत. ब्लॅकवाले मॉली आहेत, मस्त जबरदस्त. मित्रांनो, एंजल बघा, एंजलची साईज काय जबरदस्त एंजल आहेत. वाव, हे ब्रीडिंग साईज वाटतं, ब्रीडिंगला ठेवलं वाटतं त्यांनी, एकदम जबरदस्त. आणि इथे खूप सारे पोलार पॅरेट, बाप रे बाप. गप्पी बघा, मॉली नाही माहित तेच.
गप्पी गप्पी.
बाबा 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 बाबा, काय मोठं मोठं गप्पे जबरदस्त. मित्रांनो, इथे आल्यानंतर पूर्ण वेडा होतो, कारण एवढे क्वालिटी गप्पी वगैरे भेटतात आणि एकदम मस्त असतात. तर आता बघूया त्याला कोणकोणते मासे द्यायचे ते आपण घेऊन जाऊ. सेटअप आहे त्याचा मेन सेटअप.
हातात कोणतं
पोलार पॅरेट. बापा, एंजल तर जबरदस्त आहे रे. हे गेलेत नाही का एंजल? एंजलने अंडी दिलीत.
अंडी दिले.
हे बघा, भारी. हे कोणी दिले?
इंजन का?
तर इथे पोलार पॅरेटने अंडी दिलीत. हे बघा, ही फिमेल वाटतं, मेल. पोलार पॅरेट बघा किती खुश आहेत आणि पिल्लं दिलीत.
बापरे, पिल्लं आहेत ना.
एकदम छोटे पोलार पॅरेट आणि पिल्लं दिले त्याने. बघा साईज बघा किती खुश आहेत.
तुझं नाव काय? हा, लॉकी.
रॉकी.
लॉकी नाही, रॉकी ना.
रॉकी
तिकडून पाण्यात पडले.
मिक्स वाले.
कलर फार बरं आहे ना. रॉकी, रॉकी. ती बॅटरी आहे, बॅटरी पडेल हं.
हे बघ किती भारी. एंजल घेऊ ना, एंजल आपण.
चालेल. तुझं नाव काय? लाजतो किती. तुझा रॉकी घेऊन जाऊ मी? तो रॉकी घेऊन जाऊ? हा, चालेल ना. वरती नका चढू, काठीने पाडा. चढता येईल का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
हा, मग एकच जण चढ ना, जास्ती वर नको जाऊ.
आपण आपले गप्पी काढलेत, मिक्स गप्पे आहेत. क्वालिटी बघा, एक नंबर आहे गप्पीची.
अरे काय ग, आंबा घेऊन आले. Thank you.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
You. <laughs> घे, तुला पण घे.
मित्रांनो, आता एंजल पॅक केलेत आपल्याने आणि गप्पी पण घेतलेत आणि पोलार पॅरेट घेतलेत. तर आता बायकोला एंजल आवडलेत, तर आता ते एंजल घ्यायचे ते बघू आता आपण. पण अंधार झाला आहे, तिकडे व्हिडिओ काढता नाही येणार, तरी पण आपण घ्यायचा प्रयत्न करू.
इथे आता गप्पी मोजायला लावलेत. पर पीस मोजूनच आपण घेतो सगळे. आणि आपल्याला विशालला थोडेसे लास्टला टाकून पण देतो. तर आपण गप्पी घेतली, Quality बघा, कलर बघा गप्पीचा, एकदम जबरदस्त गप्पी. बापरे किती लाल भडक आहेत. एक नंबर. कुठून मारतो?
मासे सगळे घेऊन झालेत, आता ऑक्सिजन भरायला चालू आहे.
त्याची पेहर लागली पाहिजे ब्रिडिंग करता आपल्याला. तर आता इथे आपण ॲपल स्नेल घ्यायला आलेत. ही बघते, घे ना पिल्लं चालतील.
त्याच्यात ती पिल्लं पण येतात. नाही नाही, त्याची पिल्लं नाही, हे गप्पीची पिल्लं.
हां हां, मोजून घे किती स्नेल आहे. ॲपल स्नेल टाक याच्यामध्ये, मोजून टाक किती झाले. मित्रांनो आपण सगळे मासे घेतलेत आता. आता पॅकिंग वगैरे करून झालं आहे आणि खूप टाईम पण झाला आहे. तर आता पिशवीत भरून आपण निघू मनोरला पटकन. मामी पण तिकडे वाट बघते.
विशाल
मला मी रविवारी सुट्टी द्या, पण तुला मी किती वेळा सांगतो का मी येतो ना, मला यायला जमतच नाही, कुठे ना कुठे जायला लागते ना. चलो मित्रांनो आता निघतो आम्ही. आणि तुम्हाला गप्पे वगैरे लागत असतील चांगल्या क्वालिटीचे तर जरूर सांगा. आणि माझा मोबाईल नंबर लिहून घ्या आणि काय असेल तर फोन करा बिंदास. 9545383595. आणि आपलं शॉप आहे मनोरला, ठाकूर मोटरच्या बाजूला. तर नक्की व्हिजिट करा आमच्या शॉपला, मनोर फिश वर्ल्ड.
चला आता आम्ही किती, आम्हाला 9 वाजले पोचायला इकडे. जस्ट आलो आणि आता मासे सोडायला लावलेत. थोडस पाणी पिशवीमधून लिकेज झालंय,
आता भिजलोय का तिथे?
भिजून आलंय.
एक जण सांगू, कोणतरी सांगून गेला मला पाहिजे रेसिपी. तर मासे आता सोडून झालेले आहेत. हे बघा एंजल, कोय एंजल आहे.
ते गप्पी दाखव.
हे गप्पी, हे गप्पी बघा. आणि हे आपला लाईव्ह प्लांटेशन. आणि इकडे लगेच पाणी भरायचं पण काम चालू आहे. हे सगळे एका कोपऱ्यात जाऊन बसलेत त्या.
त्यांना घाबरत.